विधानसभा निवडणूक काही दिवसावर आल्या आहेत. लवकरच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात कोणाचं पारडं जड जातं याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्राची निवडणूक ही देशावर प्रभाव टाकते असं म्हणणं गृहमंत्री अमित शहा यांनी आधीच म्हटलं आहे. निवडणुकीचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. महायुतीचे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध महाविकास आघाडीचे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात हा थेट सामना होणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपासाठी निवडणुकीसाठी बैठक देखील सुरू आहेत. निवडणुकीची घोषणा होण्याआधीच जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा प्रयत्न असणार आहे. जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली असून लवकरच पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत यंदा कल्याण पूर्व विधानसभा निवडणुकीकडे देखील राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण येथे चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार गणपत गायकवाड यांच्यामुळे हा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत राहिला आहे. गणपत गायकवाड गेल्या पंधरा वर्षांपासून या मतदारसंघाचे विधानसभेचे नेतृत्व करत आहेत. दोन हजार नऊमध्ये पहिल्यांदा अपक्ष निवडणूक लढवत चोवीस हजार चारशे शहात्तर मतांनी विजय मिळवत मिळवत होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्येही त्यांनी अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवत मिळवला होता. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजय मिळवला होता. गेल्या काही दिवसांपूर्वी पोलीस स्टेशनमध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर केल्या प्रकरण प्रकरणामुळे देशभरात चर्चेत आले होते.
गोळीबार.
कल्याण पूर्वेत शिवसेना नगरसेवकांची संख्या जास्त असल्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी स्थानिक नेत्यांची दोन हजार एकोणीसमध्ये मागणी होती. पण ही जागा भाजपच्या वाटेला गेल्याने येथून विद्यमान आमदार गणपत गायकवाड यांना उमेदवारी मिळाली. गेल्या तीन टर्मपासून आमदार असलेले गणपत गायकवाड यांनी या मतदारसंघावर मजबूत पकड आहे. सर्वसामान्यांसाठी उपलब्ध असलेला नेता अशी त्यांची ओळख आहे. आपला माणूस आपला आमदार या स्लोगनमुळे अधिक चर्चेत राहिले आहे. पण सध्या ते तुरुंगात असल्याने त्यांच्या जागी त्यांची पत्नी सुलभा गणपत गायकवाड या मतदारसंघात प्रचंड सक्रिय झाल्या असून त्यांनी कामाचा धडाका लावला आहे. दररोज सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन त्या जनसंपर्क वाढवत आहेत. गणपत गायकवाड यांच्या अनुपस्थितीत त्यांनी नेतृत्वाची जबाबदारी घेतली आहे. त्यातच त्यांनी मतदारसंघातील महिला पाठवण्याची इच्छा असून ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी मतदारसंघातील महिलांची विधानसभेत महिला पाठवण्याची इच्छा असून ती इच्छा पूर्ण करणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आता भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.